महाराष्ट्रभराचं लक्ष लागलेली महानगरपालिका म्हणजेच मुंबई महानगरपालिका. या ठिकाणी आपण शिवडी या ठिकाणी आहे व या शिवडी परिसरामधले आपले उमेदवार आहे, उमेदवाराबरोबर उमेदवारांचे कार्यकर्ते आहे. दादा, चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपलं नाव काय? सॉरी, म्हणजे मला ह्या परिसरातली माहिती नाही, म्हणजे माफी मागतो मी तुमची.
नाही नाही नाही, माफी नका मागू. आम्ही तुम्हाला परिसराचाही परिचय करून देतो. माझं नाव अजित मधुसूदन मुणगेकर. मी कट्टर महाराष्ट्र सैनिक आहे. प्रभाग 202मधून मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता तुम्हाला पुढील काय प्रश्न विचारायचा?
अपक्ष तुम्ही भरलाय, पूर्वी कोणत्या सेनेमध्ये होते, म्हणजे कोणत्या पक्षात होते तुम्ही?
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत महाराष्ट्र सैनिक म्हणून पक्ष स्थापनेपासून काम करत आलेलो आहे या प्रभागामध्ये.
आणि तुम्ही अपक्ष म्हणजे नेमके काय कारणास्तव तुम्ही अपक्ष उभं राहताय?
बघा, याला कारण काही नाही आहे. मुळात विषय असा होता की ज्यावेळी ही आघाडी स्थापन होत होती त्याच्या अगोदरपासून आमची भूमिका होती आणि आम्ही इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना रुजवली आहे आणि ते आम्हाला विश्वास आहे की इथे मनसेचा झेंडा फडकू शकतो. पण काही कारणास्तव आमचे जे सन्माननीय नेते आहेत बाळा नांदगावकर साहेब यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कमीत कमी शिवडी विधानसभेत 2 वॉर्ड लढवायचा प्रयत्न केला, पण काही गोष्टींमुळे, काही कारणास्तव, तसेच राजसाहेबांच्या भूमिकेमुळे की बाबा चला आपण आता कुठेतरी आपण एकत्र आलो आहे तर आपण तो ठेवूया एक, आणि एक सीट फक्त पदरामध्ये पडली. पण नांदगावकर साहेबांनी जीवाचं रान केलं की 2 सीट आपल्या पदरामध्ये पडली पाहिजे होती. असो, दुसरी सीट पदरात पाडल्यानंतर प्रभाग 202मध्ये शिवसेना उबाठा गटामध्ये उमेदवारच ठरत नव्हता. शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे सांगू काहीतरी 2:15 2:30 वाजता AB form, त्याच्यावरून पण खूप लफडी. पण मी त्याच्या अगोदरच कळलं की ह्यांच्या लफड्यामध्ये ठाकरे ब्रँड जो चालू आहे तर इथे सीट पडण्याचे चान्सेस आहे आणि आमचं इथे काम आहे, आम्ही कुठेतरी ते काम घेऊन गेलो तर 100% इकडे आमचं.
हा शब्द परत रिपीट करा तुम्ही, ठाकरे ब्रँड आणि हे शीट पडलं नाही पडलं काय?
माझं असं म्हणणं होतं की इकडे ठाकरे ब्रँड आहे, पण उबाठा गटामध्ये जे उमेदवारीवरून हाणामारी चाललेली होती तर तिकडे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्ट्रॉंग आहोत आणि ही सीट काढू शकतो आणि ही सीट काढून अपक्ष जरी असलो तरी निवडून येणार आणि नांदगावकर साहेबांना हा विजय समर्पित करून नांदगावकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही शिवतीर्थावर जाणार, हा आमचा संकल्प आहे.
या ठिकाणी माझ्या माहितीनुसार मी जवळपास बराच परिसर फिरलो. शिंदे भाजपाचे पण इथं उमेदवार आहे, उबाठाचे पण उमेदवार आहे, मला वाटतं काँग्रेसचे पण उमेदवार आहे आणि कम्युनिस्टचे पण उमेदवार आहे वाटतं. आता तुम्ही पण अपक्ष
आहेत, आहेत. प्रत्येकाचं थोडंफार अस्तित्व असतं.
शिंदे गट जरी तुम्ही बोललात, शिंदे गटाचा इथे जोर नाही आहे. जे काही पदाधिकारी नेमले असतील कदाचित त्यांनी त्या विभागावरती काम नाही केलं. भाजपाचं बोलाल तर थोडंसं ते हायराईज सोसायटीमुळे अस्तित्व आलं आहे. इथे मुळात जी काही लढत होते ही शिवसेना, आताची उबाठा गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्याच्यामध्येच होते. आणि आमचा मनसेचा इथे आहे ना खूप पकड आहे. आमच्या नांदगावकर साहेबांचा आहे ना ह्या इलेक्शनला थोडक्यासाठी हे गेलं त्या मुस्लिम वोट्समुळे गेला, नाहीतर आमची ही सीट शुअर शॉट होती.
अच्छा, आता उमेदवार म्हटल्यानंतर आता कोण कोण उमेदवार आहे मग?
आता इथे जर तुम्ही मी ज्या प्रभागात उभा आहे तर उबाठा गटातून श्रद्धा जाधव आहेत, भाजपामधून पार्थ बावकर आहे, मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे अजित मुणगेकर, आणि इतर कोणी अपक्ष असतील ते.
उबाठाबरोबर आता मनसे वगैरे सगळे आहे. मग मला एक गोष्ट, आता लढत जी होणार, आता किती का नाही बोला, आता तुमच्या मागे तुम्ही समजा मनसेचे तुमच्याबरोबर असणारच आहे, मतांमध्ये विभाजन होणार, मग नेमका कशा पद्धतीने तुम्हाला ही लढत वाटते?
बघा, मुळात आहे की नगरसेवक किंवा महानगरपालिकेची जी इलेक्शन होतात हे चेहरा समोरचा, कामं, समोरचाचा चेहरा, स्थानिक काम, स्वभाव आणि पक्ष
आणि कामं, महत्त्वाचा मुद्दा आहे नक्कीच.
मुळात इथे मराठी बहुल विभाग आहे, 99% प्रभाग 200मध्ये मराठी आहे.
मला आनंद वाटला. मुंबईमध्ये जर विचार केला ना, मी मुंबई सेंट्रलला सध्या राहिला आहे, मुंबई सेंट्रलला मराठी शक्यतो लवकर दिसत नाही, दिसल्यानंतर आनंद वाटतो. मुंबई सेंट्रलपासून तर अगदी बोरिवली, गोरेगाव वगैरे, म्हणजे मला तर निदर्शनास असं आलं की ठाणं चालू झालं का मग मराठी खूप दिसतं, पण इकडं मराठी दिसत नाही, म्हणजे खूप मोठी शोकांतिका. पण शिवडीमध्ये आल्यानंतर गावासारखा अनुभव आला मला यार, समाधान वाटलं. इथं एकदम माहोल एकदम असा देवाचं मंदिर वगैरे आणि गावासारखी घरं वगैरे आणि सगळे मराठी मेन म्हणजे.
हे मराठी पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने टिकवून ठेवलं आहे. हे सगळं श्रेय जातं ते आमच्या राजसाहेबांना. आता मुळात तुम्ही जे निवडणुकीबद्दल बोललात, मतं दुभागणार वगैरे, असं काही घडणार नाही आहे.
तुम्हाला आत्मविश्वास आहे?
इथे आम्ही ज्या पद्धतीने मनसेमधून काम केलेलं आहे, माझा चेहरा, माझा स्वभाव, राजसाहेबांचे विचार, राजसाहेबांकडून प्रेरणा घेऊन आम्ही जी केलेली विभागातली कामं, आणि ठीक आहे आता युतीत आहे, पण जे सत्तारूढवाल्यांनी न केलेली कामं आणि ती कामं आम्ही केलेली आहेत काही गोष्टी, तर ह्याच बेसवरती मी ही निवडणूक लढवत आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे मी निवडून येणार आणि इथे मनसेचा झेंडा फडकणार आणि मग युतीचा झेंडा.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, त्याच्यानंतर मला तुमचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर पण थोडं बोलायचं आहे.
युरोप असेल, समजा युरोपमध्ये जर्मनी आहे, इटली आहे, या ठिकाणी भूमिपुत्रांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं. एखादी जर कंपनीमध्ये व्हॅकन्सी असली तर समजा त्या देशामध्ये जर नाही भेटले समजा त्यांना, त्याच्यानंतर ते युरोपमधल्या नागरिकांना प्राधान्य देतात. ऑस्ट्रेलियातसुद्धा तसं आहे. आता अमेरिकेत बघा, त्यांच्या नागरिकांना नोकऱ्यांमध्ये संधी भेटत नाही म्हणून काही काही भारतीयांना परत पण यावं लागत होतं. ऑस्ट्रेलियात पण ती परिस्थिती आहे. समजा त्यांना स्थानिकांना जर भेटली समजा नोकरी नाही भेटली समजा, किंवा युरोपमधल्या समजा एखादा इटली किंवा जर्मनी देश आहे, त्यांच्या देशात जर नसले तिथं नोकरीला मुलं, तर मग ते बाहेर युरोपमधल्या लोकांना अगोदर प्राधान्य देतात आणि त्याच्यानंतर उरल्यानंतर बाहेरच्या लोकांना. आज जर विचार केला तर आपल्याकडे शेतीची परिस्थिती अवघड आहे. देशाचा तुम्हाला 70 ते 80% लोक शेतीवर अवलंबून आहे, कृषीप्रधान देश आहे आपला. शेतीची परिस्थिती अवघड आहे. एखाद्याला काही उद्योगधंदा करायचा असला तर सगळीकडं अतिक्रमण आहे. मनीष मार्केट बघितलं तर सगळे तुम्हाला गुजराती, राजस्थानी आणि मुस्लिम दिसेल. एक मराठीचं एक माणूस इथं दिसत नाही. मोठी शोकांतिका आहे. धंद्यामध्ये तेच आहे, धंद्यामध्ये मराठी माणूस नाही असं काही नाही. तुम्ही तालुका स्तरावर जा, तिथं यशस्वी लोक आहे. कंपन्यांमध्ये असं काहीतरी कायदा काढायला पाहिजे की पहिल्यांदा भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं पाहिजे. राजसाहेबांनी ज्यावेळेस सुरुवातीला हा मुद्दा लावून धरला होता तर सगळ्या लोकांना खूप आवडला, बऱ्याचशा लोकांनी त्याला विरोध केला, परंतु त्यावेळेस सगळ्यात जास्त सीट सुरुवातीचं उद्घाटन चांगलं झालं होतं सेनेचं, मनसेचं.
धरला होता बोलण्यापेक्षा अजूनही तो आमचा मुद्दा आहे. हा पॉईंट लक्षात घ्या. आजही राजसाहेब मराठी या मुद्द्यावरती कायम आहे.
त्यावेळेस खूप फोकस केलं होतं, पण
ते तुमच्या मीडियावाल्यांची चुकी आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार त्या गोष्टी करतात. आम्ही जी केलेली कामं आहेत ना मनसेची, ती तुम्ही लोकांसमोर आणत नाही. आणि ह्याला कारणीभूत कोण आहे? भाजपा. हे बाहेरून आणणारे कोण आहे? भाजपा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुरुवातीपासून आजतागायत मराठी माणसाच्या मागे ठामपणे उभी राहणारी एकमेव सेना आहे. बाकीच्यांनी काय केलं त्यांचं त्यांना माहिती. मी त्याबद्दल राजसाहेबांचा जो भक्त आहे ते <coughs> याच गोष्टीसाठी.
नाही, आपला बाह्य लोकांना विरोध नाही, फक्त मुद्दा एवढाच आहे का तुम्ही कंपन्यामध्ये भरणा करता किंवा फुटपाथवर विचार करा, एकदम सोपी. आमच्या येवल्यामधून येतो मी, साधा भेळपुरी पाणीपुरीवाला एक एक दोन दोन प्लॉट घेतो आणि इकडं शेतकरी आत्महत्या करतो. दादर असेल, अंधेरी असेल, कल्याण असेल, कुठं असेल, फुटपाथवर किती मोठा टर्नओव्हर आहे निसता विचार करा तुम्ही, किती मोठा रोजगार मिळू शकतो. तुम्ही मराठी माणसाला मदत नका करू, पण कमीत कमी त्याला त्रास नाही दिला पाहिजे.
बघा कसं आहे माहिती आहे, याबाबत आमची आंदोलनं छेडली गेली होती. कित्येक मनसैनिकांवरती केसेस दाखल झाल्या होत्या. आता खऱ्या अर्थाने मराठी लोकांनी विचार करावा. राजसाहेबांचे विचार पडतात ना, मग तुम्ही मतदान का नाही करत? अरे एक संधी तरी द्या त्या माणसाला. आम्ही जीवाच्या आकांताने या सगळ्या आंदोलनं करतो. मराठी पाट्यांचं असू दे, तुमचं भूमिपुत्रांचं असू दे, नोकरीचं असू दे, रेल्वेचं असू दे, सर्वार्थाने राजसाहेबच पुढे असतात. मतदान का नाही करत तुम्ही? हा आमचा थेट सवाल आहे. थोड्या थोडक्या पैशांसाठी आहे ना तुम्ही मतदान आणि आपलं विकता आणि 5 वर्षानंतर मग आमच्या शिवतीर्थावरती जातात, राजसाहेब असं झालं, राजसाहेब तसं झालं. त्यावेळी तुम्हाला आठवतंय आमचे राजसाहेब? मतदानाच्या वेळी का नाही आठवत? आता आठवा. आणि हीच वेळ आहे महानगरपालिका वाचवायची आणि मुंबई वाचवायची.
एक प्रचार होतो, एका बाजूला मराठी मुद्दा आहे, एका बाजूला हिंदू मुद्दा आहे, परंतु फडणवीसांनी जी पत्रकार परिषद झाली की दोघं भाऊ एकत्र जसे आले, जसे काही इकडून झेलेन्स्की येतो आणि इकडून पुतीन येत आहे, दोन्ही राष्ट्र अध्यक्ष जसे काही एक होता असं काही दाखवलं आहे. पण कुणाला जर वाटत असेल त्याचा काही परिणाम होणार नाही व यांनी मराठ्यांना मुंबईच्या बाहेर काढण्याचं, घालवण्याचं काम ठाकरेंनी केलं असा आरोप फडणवीसांनी केला. आणि हे मराठी तर यांच्याबरोबर नाहीच, पण परप्रांतीयावर सुद्धा यांनी कायम हल्ले केले, ते सुद्धा यांच्याबरोबर नाही.
बघा, एवढ्या मोठ्या राजकारणावर बोलणार नाही, पण माझा फडणवीसांना सल्ला आहे, पहिले तुमचे पक्षातले कार्यकर्ते उभे करा, जे आयाराम गयाराम इथून धरतात उमेदवारी देतात, तिथून धरतात उमेदवारी देतात. अरे तुमचा कार्यकर्ता कुठे आहे स्वतःचा? तुम्ही एक पॉईंट लक्षात घ्या, हे सगळे इथून तिथून भरती केलेला भाडखाऊ जनतेचा पक्ष आहे हा भाजपा, भाड्याने आणलेला आहे.
बरोबर.
स्वतःचे कार्यकर्ते उभे करा आणि निवडणूक लढवा.
आता प्रचार केला जातोय मराठी हिंदू वगैरे हा जो प्रचार केला जातो, आता एक प्रचार केला जातो एकदम की बांगलादेशमध्ये हिंदूंची परिस्थिती काय झाली, प्रचार केला जातोय, भीती दाखवली जाते. मराठा हिंदू हे जे वातावरण आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंची परिस्थिती काय झाली, फॉरेन कंट्रीमध्ये मुस्लिम काय करताय आणि मुस्लिम राष्ट्रांमध्ये सुद्धा मुस्लिमांची काय परिस्थिती आहे. त्यामुळं आता इथला हिंदू आता धर्म आपले सगळे लोक एक होत आहे. लोकसभेला सुद्धा आता भाजप आलेलं आहे, विधानसभेला पण भाजप आलं आहे आणि आता बघा तुम्ही महानगरपालिकेमध्ये मुंबईमध्ये सुद्धा भाजप येणार असा एक प्रकारचा प्रचार केला जातोय एकदम सुशिक्षित वर्गाकडून.
बघा, हे काय माहिती आहे, दिवा स्वप्न आहे. महानगरपालिका ठाकरे ब्रँडच जिंकणार. आणि तुम्ही हे जे सारखं हिंदुत्व हिंदुत्व बोलताय, आता मला सांगा, यूपीची, गुजरातची, बिहारची इलेक्शन कुठे आहे मराठी उमेदवार तिथे?
त्याच्यावर तर राजकारण होतंय.
मग तुमचा आग्रही भूमिका काय? UP Bihar इथले परप्रांतीयातले जे उमेदवार इकडे येतात, मराठी माणसांना चॅलेंज करतात हे शुक्ला बिकलासारखे, त्यांना पहिला आवर घाला.
अरे तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहेत की ते बिहार आणि UPचे नेते आहेत? ते बघा किती किती ठाम आहेत त्यांच्या याच्यावरती. तुम्ही एक लिस्ट काढा, UPमध्ये किती मराठी आहेत आमदार ते दाखवा, गुजरातमध्ये किती आहेत ते दाखवा, बिहारमध्ये किती आहेत ते दाखवा, आणि हे तीन राज्याचे मिळून एकट्या महाराष्ट्रात UP बिहारचे किती आहेत ते दाखवा. तुम्हाला फरक ऑटोमॅटिक कळेल. हे हिंदुत्व वगैरे काय नाही, पहिलं आपण कट्टर मराठी आहोत, नंतर हिंदू आहोत.
बरोबर. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
काय नाव आपलं?
विनायक दाभोळकर.
काय तुमच्या शिवडी समजा आता हे जे क्षेत्र आहे, मतदारसंघ आहे, तुमचे जे वॉर्ड वगैरे, एकंदरीत काय परिस्थिती राहील?
परिस्थिती म्हणजे आम्ही एक सांगू शकतो, जसं की मगाशी अजितदादांनी सांगितलं की आत्ताची जी परिस्थिती आहे ना, आमचा A+ ward आहे कुठला, हा 202, आणि त्याची मागणी आम्ही करत होतो युतीच्या माध्यमातून, जसं नांदगावकर साहेबांनी सांगितलं. पण इथे आम्ही निवडून येणार यासाठी जी काय मेहनत आमच्या महाराष्ट्र सैनिकाने, शक्यतो करून मी जास्त अजितदादाला फोकस करेन, कारण त्यांनी ना दिवस रात्र एक करून आहे ना छोट्या छोट्या गोष्टी घराघरात तो पोचलेला आहे. आणि आम्ही एक स्ट्रॅटेजी आखली होती की आपल्याला जसं की असं म्हटलं जातं की राजसाहेबांच्या सभेला गर्दी असते पण त्यांना मतदान होत नाही. मग हे का होत नाही ना, या गोष्टीसाठी हा जो तुमच्यासमोर उभा आहे सुशिक्षित वर्ग आहे, राजसाहेबांच्या मागे जास्तीत जास्त सुशिक्षित वर्ग आहे, हे पण लक्षात घ्या.
आहे.
तर आम्ही एक स्ट्रॅटेजी तयार केली की आपण काय करायचं, लोकांमध्ये जायचं आणि लोकांना काय हवं आहे, काय अपेक्षित आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्या गोष्टी न्याहाळायच्या. त्या न्याहाळल्यानंतर आपल्याला कळेल की हो, आपल्याला या पद्धतीने लढायचं आहे आणि आपल्याला जिंकून यायचं आहे. आणि ती स्ट्रॅटेजी घेऊन आज 5 वर्ष 7 वर्ष झाली मला वाटतं आपण या गोष्टीकडे आम्ही अभ्यास करतो आहे. आणि हे अभ्यास करून झाल्यानंतर आम्ही आमची तयारी केलेली आणि ती तयारी आम्ही नांदगावकर साहेबांकडे पण बोलून दाखवली. साहेब, आम्ही ना गल्ली गल्लीमध्ये घुसलेलो आहे आणि पूर्ण घराघरामध्ये आहोत, आपली सीट येणार याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि ही तयारी पूर्ण केल्यानंतर जेव्हा आम्हाला कळतं की अरे आपल्या पदरात सीटच नाही आहे, पडत नाही आहे. आम्ही एवढं सगळं रक्त आटवल्यानंतर जेव्हा ही गोष्ट आपल्यासमोर येते ना, तेव्हा कुठेतरी दुःख होतं की एवढं करून सुद्धा आपले म्हणजे आम्ही त्या इतिहासाच्या उंबरठ्यावर आहोत आणि एवढी सगळी तयारी आहे आणि आता होणार हे म्हटल्यानंतर कुठेतरी वरच्या लेवलला काही गोष्टी होतात आणि सीट आपल्या पदरात पडत नाही, म्हणून आम्हाला दुःख आहे.
100% होणार.
पण इकडे अजितदादा मुणगेकर इतिहास घडवणार हे तुम्हाला आम्ही सांगतो, कारण त्याच्या मागे जो वर्ग आहे ना, त्याच्या मागे आज लहान लहान तुम्ही आहे ना, मी एवढंच सांगेन तुम्हाला, या वॉर्डमध्ये ना तुम्ही एक फिरा आणि आहे ना कुठल्याही लहान मुलाला किंवा काय आजी आजोबांना याचा फक्त फोटो दाखवा, ते तुम्हाला त्याचं नाव सांगतील. का माहिती आहे, तसं आम्ही काम केलं आहे आणि तो चेहरा नेला आहे लोकांसमोर, म्हणून आम्हाला विश्वास आहे तो निवडून येणार.
बरोबर आहे.
एकच वादा, अजित दादा.
अजितदादा.
ठीक आहे. तुम्ही अजून कोणी बोलणार आहे का? मगाशी तर उभे होते, कोण होते ते? हा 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 हे हे आपण एडिट करून घेऊ सर. हा.
हां हां नाही, काय हरकत नाही.
चेहऱ्यावरून थोडं अंदाज येतो माणसाचा. थोडं मागे गेला थोडं. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
प्रतीक प्रणील हळदणकर.
शिवडी एरियामध्ये नेमकी आता निवडणूक आहे, काय एकंदरीत काय तुमचं काय वाटतंय, परिस्थिती कशी राहील?
शिवडीमधील मी प्रभाग 202मध्ये बद्दल बोलण्यामध्ये बोलतो. तिकडे घराणेशाहीचाच वारसा खूप वर्ष चालू आहे आणि त्यावरच तिकडचे त्यांचे वरिष्ठ उमेदवार देत असतात. यावेळी स्थानिकांनी पूर्णपणे घराणेशाहीला विरोध केलेला आहे आणि यावेळी 100% या प्रभागातून अजित मधुसूदन मुणगेकर भरघोस मताने निवडून येतील.
काय कारण आहे नेमके त्याचे?
त्यांनी असलेले 24 तास ते स्वतः जनतेला वेळ देतात. इकडचं कोणाचा हॉस्पिटलचा प्रश्न असेल, कोणाचा घरातल्या पाण्याचा प्रश्न असेल, कुठे कचरा दुर्गंधीचा प्रश्न असेल, मंडळातल्या कार्यकर्त्यांचा काही प्रश्न असेल, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात आणि कधी पण कॉल केला तुम्ही रात्री अपरात्री तर ते उपलब्ध असतात.
तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद, खूप खूप आभार आहे. जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र.
महत्त्वाचं म्हणजे अजितदादा हे डायरेक्ट रिचेबल असतात, कळलं? त्यांच्यामध्ये कुठले स्लॅब नाही आहेत. आधी यांना भेटा, मग त्यांना भेटा, मग त्यांना भेटा, नाही, तुम्ही डायरेक्ट त्यांनाच भेटा, तेच काम करणार.
खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हो हो हो, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.